Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा. Because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
कार्यक्रम करतात. हुबेहूब रामायणातील पात्रांची वेशभूषा करून त्या काळातील परिस्थिती हुबेहूब उभी केली जाते. दुसऱ्या दिवशी सकाळी देवीचे सोंग काढले जाते. प्रत्येकजण देवीच्या सोंगासमोर नतमस्तक होऊन आपली मनोकामना सांगतात व देवीच्या सोंगापुढे नाचतात. या उत्सवात गावातील सर्व माहेरवाशीण मुली, जावई व गावातील संबंधित सर्व पाहुणे उपस्थित असतात. शेतकरी नेते रविकांत तुपकरांनी या पारंपरिक उत्साहात उपस्थिती लावली व गावकऱ्यांच्या आग्रहाखातर देवीच्या सोंगासमोर डफड्याच्या तालावर गुलाल उधळत जबरदस्त ठेका धरला. राज्यभर शेतकऱ्यांसाठी झगडणारा आक्रमक व आश्वासक चेहरा व फायरब्रँड नेता म्हणून ओळख असणारे रविकांत तुपकरांचे अनोखे रूप या निमित्ताने बघायला मिळाले. रविकांत तुपकरांचा डफड्याच्या तालावर नाचतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होतोय. नवमीच्या दिवशी संध्याकाळी सर्व गावकरी वाजत गाजत देवीच्या मंदिरात जाऊन देवीची पूजा व आरती करतात. ज्याला पुढच्या वर्षी देवीचे सोंग घ्यायचे आहे त्याच्यासाठी पैशांची हराशी व बोली लावली जाते. जो जास्त देणगी बोलेल त्याला देवीचे सोंग घेण्याचा मान मिळतो. आलेल्या देणगीतून गावकरी गावातील मंदिराचा विकास करण्यासाठी या निधीचा वापर करतात. देवीचे सोंग घेतले की मनातील सर्व मनोकामना पूर्ण होतात व आपली सर्व संकटे दूर होतात, अशी यामागील धारणा आहे. प्रत्येक गावातील गावकऱ्यांची आपल्या गाव कुसातील देवीवर प्रचंड श्रद्धा असते. देवीवरील श्रद्धेपोटी गावकरी तीन चार दिवस सर्व कामे सोडून नवमी उत्सवात सहभागी होतात व योगदान देतात. जिल्ह्यातील शेकडो वर्षांची परंपरा आजही जिवंत आहे. रविकांत तुपकर अनेक गावात जाऊन उत्सवात सहभागी होऊन गावकऱ्यांचा आनंद द्विगुणित करतात, हे विशेष.